हॅलो छोट्या दोस्तांनो, कसे आहात तुम्ही? आजची आपली स्टोरी आहे आपलं आपलं काम. व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब. रिंकू पोपट, टिनी कोंबडी आणि चुचू उंदीर हे तिघे मित्र होते. तिघेही एकाच घरात होते. पोपट जंगलातून फळे आणायचा आणि नदीवरून पाणी देखील. टिनी कोंबडी घरातलं सगळं काम करायची आणि स्वयंपाक पण करायची. चुचू उंदीर बागेची राखण करायचा. तिघेजण खूप मेहनतीने आपले काम करायचे आणि अगदी प्रेमाने राहायचे. जवळच्याच झाडावर एक काळू कावळा राहत होता. त्याला कोणीच मित्र नव्हता. त्याला त्याची सगळी कामं एकट्यालाच करावी लागत होती. त्याला पोपट आणि कोंबडीची मैत्री अजिबात आवडत नव्हती. एक दिवस रिंकू पोपट फळं आणायला गेला. रस्त्यात त्याला काळू कावळा भेटला. तो म्हणाला,
रिंकू पोपटा, तू तर खूप साधा आहेस. कोंबडी आणि उंदीर तर दिवसभर घरातच असतात, काहीच काम करत नाहीत. तुझ्याकडून नोकरासारखं काम करून घेतात. मला तर खूप वाईट वाटतं. बिच्चारा रिंकू.
असं म्हणून कावळा उडून गेला. मग पोपटाने विचार केला आणि म्हणाला,
हा बरोबरच बोलत आहे. मी का एकटाच काम.
करू, मी काय नोकर आहे का? असं म्हणून रिंकू घरी आला. मी काय काम करणार नाही, तुमचा नोकर आहे का? तू तर आरामात घरी बसलेली असतेस, पण माझ्याकडून सगळं काम करून घेतेस. मग टिनी त्याला म्हणाली, तू असा विचार करतोस, मग उद्यापासून तू घरातलं काम कर. मी उद्यापासून पाणी घेऊन येईन. दुसऱ्या दिवशी टिनी पाणी आणायला गेली, चुचू भाजी आणायला गेला आणि रिंकू स्वयंपाक करत होता. त्याला स्वयंपाक तर करायला येतच नव्हता, त्यामुळे त्याच्या हाताला भाजलं आणि भांड्यातलं अन्नही करपलं. टिनी कोंबडी आणि चुचू उंदीर घरी आले. बघते तर काय, स्वयंपाक तर झालेलाच नव्हता. पण पोपट मात्र रडू लागला आणि तो म्हणाला, मी स्वयंपाक करणार नाही. चुचूने मलम आणून दिला आणि कोंबडीने त्याला मलम लावला आणि स्वयंपाक पण तिने केला. तिघे मित्र जेवायला बसले आणि टिनी म्हणाली, घरातले काम केल्याने कोणी मालक किंवा नोकर नाही होत. कुठलेही काम छोटं किंवा मोठं नसतं. सगळ्यांनी मिळून काम केले पाहिजे. जे काम तुम्हाला चांगलं जमतं तेच काम तुम्ही करायला हवं. दुसऱ्या दिवसापासून तिघेही आपापलं काम करू लागले आणि पुन्हा प्रेमाने राहू लागले.